मनोज जरांगे पाटील हे वसमत इथं संवाद दौऱ्यानिमित्त आले असता त्यांनी समाजाशी संवाद साधला. वसमत शहरातील कृष्णा गार्डन मंगल कार्यालयामध्ये संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
या दरम्यान बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की माझ्या जीवाचे काहीही झाले तरी चालेल, परंतु मी मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळवून देणार आहे. त्यासाठी मी एक इंच देखील मागे हटणार नाही. बैठकी दरम्यान महिलांचा सहभाग सर्वात जास्त दिसून आला. त्याचप्रमाणे मराठा समाज कार्यकर्ते देखील उपस्थित होते. वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास जरांगे पाटील यांनी पुष्पहार अर्पण केला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या देखील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मराठा समाजाने जरांगे पाटील यांचे स्वागत केले. त्यानंतर कृष्णा गार्डन मंगल कार्यालय या ठिकाणी बैठक संपन्न झाली. यावेळी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी शिस्तीचे पालन केले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
कार्यक्रम झाला Hingoli जिल्ह्यामध्ये, ते असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांची मी शपथ घेतलेली पूर्ण केली.
आरक्षण रद्द करू, नोकरीत फायदा नाही ना, आता जी भरती त्याच्यात फायदा नाही.
कसं पाहताय?
शपथ घेऊन काय केलं? फसवणूक नाही, चांगली गोष्ट आहे ना.
SITची स्थापना करण्यात आलेली आहे, याच्याबद्दल काय?
अरे वा, दूध का दूध पाणी नाही.
तुम्हाला अडचणीत आणलं जाऊ शकतं आता पुढच्या काळामध्ये.
अरे मी अडचणीत येऊ शकत नाही.
SITची चौकशी लावली, काय सांगणार त्याबद्दल?
आता आणखीन ती प्रक्रिया व्हायची ना, आधीच काय सांगू ते काय करणार आहे.
बरं, तुमची मागणी होती की मराठा युवकावर जे गुन्हे दाखल झाले ते मागे घ्यावं, ते न करता आता तुमच्यावरच गुन्हे दाखल होताना पाहायला मिळते.
नाही मग आता शेवटी इंग्रजांचा विचार चालवायचा म्हणल्याच्या नंतर गृहमंत्र्यांना तसंच वागावं लागणार आहे ना, जनतेवर अन्यायच करावा लागणार आहे. ते ते करतायत, ते योग्य भूमिका पार पाडतायत, कारण त्यांचे स्वप्न वेगळे वेगळे आहेत. फक्त सत्ता पाहिजे, जनता नाही पाहिजे. सत्तेसाठी कोणाला पण फोडायचं, कुंकडून बी आणायचं, पण सत्ता भोगायची. पण हे लई दिवस टिकत नसतं. ह्यावेळेस त्यांना कळलं त्याचा जीवनात किती फटका बसला.
भाजपच्या आमदारांना तुमच्यावर टीका केली आहे.
असे लई आहेत, असले लई आहेत.
पण 900 एकरवर सभा घेण्याचं, आचारसंहितेच्या आधी 900 एकरवर सभा घेण्याचं ठरलंय अशी चर्चा आहे.
नाही नाही, आचारसंहिता आणि त्याच्यानंतर आचारसंहितेत घ्यायचं नाही असं काही रूल आहेत का? त्यांच्यासाठी एक नियम आणि आमचा एक नियम असं थोडा आहे. कधीही घेऊ शकतो मराठा.
तर वसमतचे विद्यमान आमदार आहेत राजू नवघरे, ते सत्तेत आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना अशी मागणी केली की मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झाले तरुणांवर ते मागे घेण्यात यावे.
नाही, पण घेत नाहीत ना फडणवीस साहेब. फडणवीस साहेब द्वेष, शेवटी मराठ्यांचा द्वेष त्यांना कमी नाही ना होऊ द्यायचा. फक्त सत्ता भोगायची, कोणाला फोडायचं, सत्ता भोगायची फक्त एवढंच पण आहे. ते असे फोडाफोडी कुठाने अशा चौकशा लावायच्या, हे असल्या गैरवापर करून लोक घ्यायचे, त्यांनी जनता विरोधात जाणारच आणि ती चालली. चला, धन्यवाद.
बरं, तुम्ही उमेदवार उभे करणार आहात लोकसभेसाठी?
लोकसभेमध्ये उमेदवार प्रत्येक गावातून जे उभे करणार आहेत ते
नाही, मी नाही, ते समाजाचा निर्णय, माझा नाही.
काय होईल याचा परिणाम काय होईल? लोकसभेचे जे प्रत्येक गावातून उमेदवार उभे राहणार आहेत, तर केंद्र शासन राज्य शासनाला याचं काय उत्तर देईल?
नाही, ते फडणवीस साहेबाला माहिती काय होईल त्याचं पुढं. चलो, धन्यवाद दादा.
बरं, आपण म्हणाला होतात की गुलालाचा अपमान होऊ देऊ नका वाशीच्या सभेमध्ये, पण मुख्यमंत्र्यांनी अपमान केलाय तुमच्या गुलालाचा, कसं बघता?
थोड्या दिवसात कळत आणखीन त्यांना पण. चलो दादा, धन्यवाद.
बीडच्या सभेत काही राजकीय भूमिका जाहीर होणार आहे का?
नाही नाही, राजकारण माझा मार्ग नाही.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.